आजचा व्हिडिओ त्या लाडक्या बहिणीसाठी होणार. जर तुम्ही kyc केली तुमचे पैसे पण बंद पडणार आहे आणि तुम्हाला ते पैशाची भरपाई पण करून देणं पडणार आहे. आणि कशी करायची आणि कोणी करायची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं Special update live चॅनलवरती. सर्वात प्रथम तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची काही महिलांची नाही तर खूप महिलांचे पैसे इथं बंद पडलेले आहेत आणि त्यांना पैसे येणं पण बंद झालेले आहेत आणि आता काही महिलांचे अजून पुढे होणार आहेत. आणि त्याच्यामध्ये kyc केल्यानंतर तुमचे पैसे सुरू राहतील की नाही राहतील, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जर तुम्हाला पैसे भेटले तर तुम्हाला सर्वात पहिले चुपचाप बसायचं आहे आणि kyc कोण करायची, चुपचाप कोणी बसायचं. तुम्हाला माहिती आहे तुमच्या घरामध्ये इन्कम टॅक्सद्वारे पैसे काढत आहे, तुमच्या घरामध्ये सरकारी नोकरी आहे तर तुम्हाला पैसे भेटत. जर तुम्ही kyc केली तर तुम्हाला जेवढे पैसे भेटले ते तुम्हाला भरपाई करून द्यायची आहे, सर्वात महत्त्वाचं. आणि तुम्हाला माहिती आहे इन्कम टॅक्सद्वारे तुम्हाला पैसे काढत आहे, तुमच्यापाशी पाच एकर रुपये शेती शिल्लक आहे, तुम्हाला काही खूप काही नियम आता लागू होणार आहेत, कारण की देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खूप काही नियम काढलेले आहेत, कारण की मुख्यमंत्री ते आहेत त्यामुळे. आणि तुम्हाला माहिती आहे का जर आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असते असे अपडेट नसते आले. आणि महत्त्वाचं लाडक्या बहिणीसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे ती काय माहिती, आधार कार्ड. ते अपडेट कसं करायचं आणि कोणाच्या नावावर, काही महिला आता विधवा झालेली असतील आणि त्यांना माहिती आहे त्यांच्या बापाच्या नावावर केलेलं होतं का त्यांच्या पतीच्या नावावर होतं, त्यासाठी काय करावं लागेल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार आहे. महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही कोणा बाईने अकरा हप्ते घेतले, कोणाने तेरा घेतले, कोणाने बारा घेतले. आणि तुम्हाला माहिती आहे का सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आणि तुम्हाला माहिती आहे का आता दिवाळीचा जो हप्ता आता येणार आहे, आता तुम्हाला दोन महिन्याचे पैसे म्हणजे माहिती आहे का ऑक्टोबर, नोव्हेंबर. आणि तुम्हाला माहिती आहे का ज्या सप्टेंबरचे पण पैसे आता तुमच्या खात्यामध्ये पडणार, तीन तीन महिन्याचे पैसे खात्यामध्ये पडू शकतात, ते म्हणजे दिवाळीपर्यंत. दिवाळीपर्यंत ज्या महिलांना पैसे मिळणार नाहीत, काही महिलांना चार महिने पड-, पड-, पडणार आहे. कसे पडणार आहे, कारण की त्यांचे पैसे तर पहिलेच बंद पडले होते आणि त्यांना kyc केल्यानंतर चालू होतील. आणि kyc केल्यानंतर सुरू कोणाचे होतील, राशन कार्डमध्ये. काही महिलांना माहिती आहे आता अपडेट राशन कार्डचं पण आता आलेलं आहे, त्यांची kyc तर त्यांचं नाव असेल किंवा तुम्ही सर्वात पहिले जे आधार कार्ड दिलं आहे तेच तिथं अपडेट करायचं. आणि आधार कार्ड आता कोणाला माहिती आहे त्याच्यामध्ये चेंजेस झालेले आहेत खूप काही महिलांची, त्यांना काय करायचं तुम्हाला माहिती आहे का, जर तुमच्या घरामध्ये सरकारी नोकरी आहे, सरकारी नोकरी असेल तुमच्या घरामध्ये जे तुम्हाला पैसे आतापर्यंत मिळाले आणि तुम्ही kyc केल्यानंतर त्यांना ते क्लिअर समजू स-, समजणार आहे आता की तुमच्या मन-, घरामध्ये सरकारी जॉब आहे किंवा तुम्हाला सरकारी जॉब होता किंवा तुम्हाला माहिती सरकारी पेन्शन भेटत आहे आणि तुम्हाला सरकारी पेन्शन भेटून जर तुम्ही जर लाभ घेतला असेल तर तुम्हाला जेवढे पैसे भेटले तेवढे तुम्हाला भरपाई करून देणार ते सरकार घेणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जर तुमच्या घर सर-, सरकारी नोकरी असेल तरी तुम्हाला ते पैसे भरावे लागतील, त्यामुळे तुम्ही kyc करू नका. kyc केल्यानंतर जेवढे पैसे भेटले आणि तुमचे पैसे जर आता बंद पडले किंवा भेटत आहेत ते तेवढे घेऊन घ्या, kyc करू नका. kyc जर केली तुमचे ते पैसे आता बंद पडणार आहेत, प्रॉपरली सर्वांचे पैसे बंद पडणार आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सर्वात पहिले म्हणजे kyc त्या महिलांनी करू नये ज्यांच्या घरामध्ये सरकारी नोकरी आहे आणि ज्या अटी तुम्हाला लागू होत्या तुम्हाला माहिती आहे काही खूप काही अटी लागू आहेत, त्या जर अटीमध्ये तुम्ही जर बसत असाल तुम्ही kyc करू नका, कारण की ते माहिती आहे का तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरली मूठ लाखाची असं असते ना, तसं तुम्हाला करायचं आहे. कारण की माहिती आहे का तुमचे जर पैसे जर बंद पडले किंवा तुमची kyc complete झाल्यानंतर तुम तिथं काय तुमचा डाटा क्लिअर दिसणार आहे. kyc केल्यानंतर तुमच्या घरामध्ये सरकारी जॉब आहे का नाही आहे, तुमच्या राशन कार्डमध्ये किती नाव आहे, तुमच्या घरामध्ये सरकारी नो नोकर कोण कोण आहे, सर्व इथे समजणार आहे. त्यामुळे तुम्ही केस kyc करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आता काय खूप काही महिलांचे आता तिथं पैसे आता बंद पडणार आहेत. आणि तुम्हाला माहिती kyc का करायची, kyc त्या महिलांनी करायची ज्यांचं लग्न झालेलं आहे या वर्षामध्ये, जसं लाडकी बहीण सुरू झालेली आहे तेव्हापासून लग्न ज्या महिलांचं नवीन झाले, ज्यांनी आधार कार्ड चेंजेस केले, जे नवीन आधार कार्ड तुम्ही अपडेट केलं आहे आणि ज्या मोबाईलला केला आहे तेच मोबाईल तिथं ओ टी पी त्याच्यावर येणार आहे. तेच आधार नंबर जर तुमचा ओ टी पीद्वारे होत असेल तुम्ही काय करा माहिती आहे, बायो बायोमेट्रिकद्वारे आता तुमचं काय kyc आता होणार आहे ते सर्वात पहिले. आणि दोन महिने बाकी आहे अजून, तुम्ही kyc कधी पण करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का, जर तुम्ही kyc आतापर्यंत केली नाही तर kyc कधी करायची, तुम्हाला kyc करायची आहे पण आज, आज सध्याच नाही केली, तुम्हाला आठ दिवसांना किंवा पंधरा दिवसानंतर kyc करायची आहे. का माहिती, जर तुमची ओ टी पीद्वारे होत असेल, मोबाईलवरच ओ टी पीद्वारे जर होत असेल आणि kyc कशी करायची त्याच्यामध्ये तुम्हाला काही अपडेट्स पाहिजे असेल किंवा त्याची माहिती पाहिजे असेल तर मग कमेंटद्वारे विचारा. आणि या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका, कारण की खूप काही आता अपडेट येणार आहेत आणि सर्वात पहिले मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे का इंस्टाग्राम अकाउंट पण न्यू आता चालू केलेला आहे मी, त्याच्यावर तुम्हाला सर्वात पहिले माहिती पाहिजे असेल त्याला पण फॉलो करू शकता, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळणार आहे. आणि महत्त्वाचं महिलांसाठी जर आता काही खूप काही आता योजना निघणार आहेत त्या तुम्हाला माहिती आहे का, कारण की आधार अपडेट झाल्यानंतर तुमच्यासाठी खूप काही आता लाडकी बहीणच नाही नव्हे तर त्यामध्ये जर ते तुम्हाला पात्र ठरल्या तुम्हाला खूप काही आता योजना तिथे लागू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर आतापर्यंत पैसे चालू आहेत तर तुम्ही काय करा, kyc लवकरात लवकर करून टाका. मोबाईलवर होत असेल तर करा आणि ओ टी पीद्वारे जर झाली तर फार चांगलं, नाही होत असेल तर तुम्ही बायोमेट्रिकद्वारे तुमची एक महिन्यानंतर तिथे बायोमेट्रिकद्वारे तुमची kyc सुरू होणार आणि त्याच्यामध्ये खूप काही आता अपडेट येणार, कारण की तुमचं आधार कार्ड तुम्ही जर काही महिला या वर्षामध्ये विधवा झाली असतील आणि त्यांचं आधार नंबर कसा तिथं काय होते माहिती आहे का, आधार kyc कोणा नावावर करायची, वडिलांच्या नावावर करायची का पतीच्या नावावर करायची, त्याच्यामध्ये एक आता ऑप्शन येणार आहे, ते तुम्हाला ऑप्शन ते तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे आता आता kyc कोणीच करू नका, ज्यांची kyc complete होत आहे ते करून टाका आणि जास्तीत जास्त होत ते राहू द्या. आणि तुम्हाला मी स-, सर्वात सांगितलेलं आहे kyc कोणी करू नये, ते तुम्हाला माहिती पडलं असेल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये सांगायचं. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.